नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सुरेश वाडकर ज्येष्ठ संगीतकार यांच्यावरती कोसळलाय दुःखांचा डोंगर. मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर या ठिकाणी सुरेश वाडकर सध्या खूप दुःखामध्ये आहेत आणि त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर देखील त्यांनी एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर ती पोस्ट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुरेश वाडकर यांचा मित्र दगावला आहे. मित्रांनो, त्यांचा जवळचाच मित्र अचानकपणे दगावला आणि या गोष्टीमुळे त्यांना अतिशय मोठा धक्का बसलेला आहे. त्यांचा मित्र हरहुन्नरी कलाकार होता मित्रांनो, एक संगीतकार होता. त्यानंतर मात्र या ठिकाणी त्यांची मैत्री खूप वर्षांपासून होती, त्यामुळे सुरेश वाडकर यांना खूप वाईट वाटत आहे. मित्रांनो, स्क्रीनवरती त्यांचे दोघांचे फोटो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर सुरेश वाडकर यांच्या मित्राबद्दल तुम्ही खाली कमेंट करू शकता, भावपूर्ण श्रद्धांजली अशी. कारण मित्रांनो, एक मैत्री जी आहे ती अतिशय अनमोल असते आणि याच मैत्रीचा या ठिकाणी धक्का सुरेश वाडकर यांना बसलेला आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली याबद्दलही कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.